नुकताच इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल लागलेला आहे. दहावी आणि बारावीनंतर काय करावं हा अनेक विद्यार्थ्यांपुढे मोठा प्रश्न असतो. जर तुम्हाला कलाक्षेत्रामध्ये आवड असेल तर तुम्ही फाईन आर्ट्समध्ये ॲडमिशन घेऊन देखील तुमचं करिअर करू शकता. यामध्ये देखील तुम्हाला अनेक नोकरीच्या संधी देखील आहेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच जाणून घेणार आहोत की फाईन आर्ट्समध्ये कोणकोणते कोर्स आहेत, यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने ॲडमिशन घेऊ शकता आणि यामध्ये तुम्हाला काय नोकरीच्या संधी आहेत, याविषयीच माहिती सांगितलेली आहे प्राचार्य यांनी.
तसं बघितलं तर समाजामध्ये अनेक अ, वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचे किंवा वेगवेगळ्या शिक्षणाचे क्षेत्र आहेत. त्यामध्ये आमचं क्षेत्र जे आहे कलाक्षेत्र, हे अतिशय उज्ज्वल क्षेत्र आहे. याच्यामध्ये अ, शंभर टक्के I T कंपनीमध्ये, गव्हर्मेंट कॉलेजेसला, इतर आर्ट आर्टिस्ट म्हणून, आर्ट डिझायनर म्हणून अशा अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला अ, संधी आहेत. खरं म्हणजे B A, B com, B S सीमध्ये अनेक अ, महाराष्ट्रामध्ये अनेक अ, विद्यार्थी म, आज बरेच विद्यार्थ्यांना नोकऱ्या नाही आहेत, परंतु आमच्या क्षेत्रामध्ये अतिशय कमी अ, विद्यार्थी संख्या असल्याकारणाने त्याला नोकरीची आणि I T क्षेत्रामध्ये जाण्याची मोठी संधी आहे. अनेक विद्यार्थी परदेशामध्ये काम करतायत. जसं की उदाहरणार्थ जर सांगितलं, गेमिंग डिझाईन आहे, ॲनिमेशन फॅकल्टी आहे, कमर्शियल आर्ट आहे, पेंटिंग आहे, अ, अ, त्यानंतर व्ही एफ एक्सचे अनेक कोर्सेस आहेत, त्यानंतर इंटिरियर डिझाईनचे कोर्सेस आहे, शिल्पकला आहे. असे उत्कृष्ट कोर्सेस गव्हर्नमेंटने डिझाईन करून अ, शासनाने चालवायला दिलेले आहेत. आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल आणि तुम्हाला नोकरी पण चांगली मिळते. ॲडमिशनची प्रोसेस, जर तुम्हाला डिग्री कोर्सला जायचं असेल तर बारावीनंतर तुम्हाला सी ई टी देऊन डिग्री कोर्सेसला ॲडमिशन घेता येतं आणि जर डिप्लोमा करायचं असेल तर डिप्लोमाला अनेक महाराष्ट्रामध्ये अनेक कॉलेजेस आहेत मोठ्या मोठ्या शहरामध्ये. त्यामध्ये दहावीनंतर पण ॲडमिशन मिळतं आणि बारावीनंतर पण ॲडमिशन मिळतं. त्यामध्ये डिप्लोमा आहे, एक वर्षाचा फाउंडेशन कोर्स आहे, त्यानंतर दोन वर्षाचा आर्ट टीचर डिप्लोमा कोर्स आहे, त्यानंतर जी डी आर्ट हा चार वर्षाचा कोर्स आहे, G D art painting, G D art शिल्पकला चार वर्षाचा कोर्स आहे, इंटिरियर डिझाईन हा दोन वर्षाचा कोर्स आहे, त्यानंतर टेक्स्टाईल डिपार्टमेंट आहे. सेम कोर्सेस आहे डिग्रीमध्ये पण. अ, यातील प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीनेच अ, असते आणि अ, अतिशय अ, कमी, म्हणजे खूप तुल्य तुल्य म्हणजे कमी फी या गव्हर्नमेंटने ठेवलेली आहे डिप्लोमा कोर्सेससाठी आणि नोकरीची मी तर म्हणतो की शंभर टक्के इतर क्षेत्रापेक्षा जास्त हमी या ठिकाणी आहे. ज्यांना कलेची आवड असेल अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे आणि आपलं उज्ज्वल भविष्य घडवलं पाहिजे.
तर आता लवकरच फाईन आर्ट्ससाठी ॲडमिशन सुरू होतील. जर तुम्हालासुद्धा यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही यामध्ये सी ई टी देऊन ॲडमिशन घेऊ शकता आणि तुमचं स्वतःचं करिअर देखील करून घेऊ शकता. अपूर्वा तळणीकर, news eighteen local, छत्रपती संभाजीनगर.